सगळे मान्यवर आणि आपण रसिक प्रेक्षक हो, सगळ्यांची नावं घ्यायला लागली तर आदितीनं जशी सगळ्यांची नावं घेतली तेवढी मला घेता येणार नाहीत, मला तशी सवय पण नाही. पण सुनील दादा, भरत, अजितदादा, आदित्य सगळे, म्हणजे मला वैयक्तिक अजितदादांबद्दल आदर आणि त्यांच्या कामाचा धडाका नेहमीच आवडतो, पारदर्शकता आवडते. माझा वैयक्तिक अनुभव अतिशय चांगला असल्यामुळे मला नेहमीच त्यांच्याबद्दल आदर आहे. सुनील तटकरेंच्या बरोबर माझी आता या निमित्ताने बऱ्याच वेळा भेट झाली. आदितींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बायोडायव्हर्सिटी पार्क इकडे करणारच आहोत, अशा बऱ्याच बायोडायव्हर्सिटी पार्क करणारच आहोत, तो विषय राहीलच. पण रोह्यामध्ये मी दुसऱ्यांदा येतो आहे. मला आठवतं रोह्यामध्ये पहिल्यांदा मी बँकेत काम करत होतो तेव्हा सखाराम बाइंडरचा प्रयोग मी केला होता दीनानाथ नाट्यगृहात. तेव्हा मला नवीनच स्कूटर घेतली होती आणि इकडे कुठल्या तरी एका मंदिराचं उद्घाटन होतं देवळाचं, आणि ते उद्घाटन करून मी श्रीरामपूरला हरण कादंबरीवरच्या रंगनाथ पठारेंना भेटायला पण स्कूटरवर गेलो होतो, असा तो प्रसंग होता. आणि त्यानंतर आज मी इथं एका नाट्यगृहाच्या लोकार्पण सोहळ्याच्या ह्या आनंदाच्या सोहळ्याला मला इथं सन्मान दिला मला आणि मला बोलवलं, याचा मला एवढा आनंद आहे. आणि रोहेकरांसाठी अशी वास्तू बनली, इथं बघितल्याच बघितले असं वाटतं की भरतनं सांगितलं त्याप्रमाणे एक असा फील येतो नटांना की समोर जर प्रेक्षक असले, त्यांची दाद चांगली असली की प्रयोग खुलणं म्हणजे काय असतं आणि त्याचा आनंद म्हणजे काय असतो, हा लवकरच मिळणार आहे. भरतला खूप खूप शुभेच्छा, त्याच्या प्रयोगाला खूप शुभेच्छा. आणि ह्या नाट्यगृह बांधणी, त्यांचं जे डिझाईन केलं आहे, त्याचे साऊंड सिस्टीम केली, बसण्याची सोय केली, ही अतिशय गुड फील देणारे, चांगला फील देणारे. त्यामुळे त्या सगळ्यांचं अभिनंदन, शुभेच्छा. आणि लवकरच मी पण सखाराम बाइंडर नावाचं नाटक करतोय, ऑक्टोबरमध्ये ओपनिंग करतोय. मी आता सांगितलं त्याप्रमाणे आदितीलाच बोललो की लवकरच असा सखाराम बाइंडरचा प्रयोग पण इकडं आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करू, तेव्हा तुम्ही सगळ्या रसिक प्रेक्षकांनी जरूर या. आणि मी स्वतःच ते 30 वर्षापूर्वी नाटक केलं होतं, तेव्हा प्रिया तेंडुलकर, लालन सारंग यांच्याबरोबर केलं होतं, तेव्हाही कोकणात प्रयोग केले होते. त्यानंतर सोनाली कुलकर्णी आणि चिन्मयीबरोबर केलं होतं. त्यानंतर आता मी नेहा जोशी आणि अनुष्का बोराडे यांच्याबरोबर करतोय. मीच मला नट म्हणून परत चेक करतोय की मी ते काम केलेलं कसा होतो, नंतर केलेला मी कसा आहे, आणि आता मी काय सुधारलो का नाही सुधारलो आहे, अजून मी पुढे गेलो की नाही गेलो. साऊथच्या सगळ्या चित्रपटात सगळ्या भाषेत काम केल्यानंतरसुद्धा भरतनं सांगितलं त्याप्रमाणे मराठी रंगभूमी एवढी श्रेष्ठ आणि श्रीमंत आणि रसिकांनी भरलेली रंगभूमी फक्त भारतात, महाराष्ट्रात आहे आणि त्यातल्या त्यात कोकणात जास्त आहे. म्हणजे मला केरळला मी एका मल्याळम सिनेमाचं शूटिंग करत होतो आणि तिथं मला शूटिंगला एक तासभर लेट केला त्यांनी. तर ते म्हणले की इकडचे जे बुजुर्ग नट आहे त्यांच्या हस्ते तुमचा सत्कार करायचा आणि मग शूटिंगला सुरुवात करायची. तर तिकडं फुकट नाटकं करतात, तिकीट काढून बोलवलं तरी लोकं येत नाहीत आणि आपल्याकडं 1000-500 रुपये देऊन नाटक बघायला लोकं आनंदानं भरभरून येतात. ही केवढी श्रीमंती आहे आपली, ही श्रीमंती जपूया आपण. अजितदादांना आम्ही प्रत्यक्ष एकदा खरंच एकदा भरत आम्ही भेटू. महाराष्ट्रातली सगळी रंगमंच आहेत त्यांची व्यवस्था आणि तिकडच्या काही त्रुटी असतील तर त्या चांगल्या झाल्या तर ते रसिकांसाठी आणि नाट्यकर्मींसाठी ही फार चांगली आणि मोलाची गोष्ट होईल. आपली रंगभूमी श्रेष्ठ आहे, आपली नाट्यकला श्रेष्ठ आहे, ते आपण जपूया, वाढवूया आणि पुढच्या पिढ्यांसाठी पुढचे नट, पुढची पिढी जास्तीत जास्त ते पुढे करेल आणि वाढेल अशी अपेक्षा करतो. आणि परत असं नाट्यगृह रोह्यामध्ये बनलं त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि रसिकांना शुभेच्छा. धन्यवाद.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की राजकारणात फक्त राहून राजकारण करून चालत नाही, तर राजकारण करण्याबरोबरच समाजाशी नाळ जर तुमची समृद्ध करायची असेल तर समाजाचं उत्तरदायित्व कला, संस्कृती, संगीत, चित्रपट, नाटक, क्रीडा या सगळ्या माध्यमातून असतं. आणि ती जेव्हा नाळ तुमच्याशी पक्की गाठ बांधलेली असते तेव्हा खऱ्या अर्थाने तो एक 360 डिग्री नेता होऊ शकतो. आणि तटकरे साहेब त्याचं उदाहरण आहे. महिला लोककला संमेलन अखिल भारतीय भरवलं होतं.